सप्तशृंग गडावर शनिवारपासून सुरू होणाऱ्या चैत्र उत्सवासाठी विविध ठिकाणी 6 वैद्यकीय पथके हे नियुक्त केली जाणार आहेत. यात 37 वैद्यकीय अधिकारी असून 68 आरोग्य कर्मचारी व 6 रुग्णवाहिकांचा देखील समावेश आहे. सप्तशृंग गडावर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत आरोग्य सुविधा ह्या पुरवल्या जाणार आहेत. त्या दृष्टीने आरोग्य पथकाने गडावर जाऊन गुरुवारी पाहणी केली आहे. 6 फिरती आरोग्य पथके अद्ययावत रुग्णवाहिका रुग्णांना औषधोपचार करणार आहे. पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण व तपासणी करणे, अतितात्काळ सेवा पुरवण्यासाठी आवश्यक उपाययोजनांची पाहणी केली जाणार आहे. सप्तशृंग गडावर ग्रामपंचायत, सप्तशृंग निवासिनी ट्रस्ट, फ्युनिक्युलर ट्रॉली संचालक मंडळ यांच्याशी समन्वय साधून गडावर आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय भंगाळ यांची यात्रा प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. जिल्हास्तरीय साथरोग आरोग्य अधिकारी भारती चव्हाण, साथरोग पर्यवेक्षक सुरेश जाधव उपस्थित असणार आहे. जिल्हास्तरीय अधिकारी डॉक्टर हर्षल नेहती, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर दीपक लोणे, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर युवराज देवरे हे नियंत्रण ठेवणार आहेत. तुषार ढेपले, ATAL NEWS, सप्तशृंगगड.